हाय, आज आपण आलो आहोत Hallstatt, Austria.
शेती करायची.
Hello guys, welcome back to our channel. आज आम्ही जात आहोत जर्मनीवरून Austria या देशात आणि Austria खूप सुंदर आहे आणि बघूया.
अं, तसं पाहिलं तर Hallstatt, साल्झबर्ग येथे जाणार आहोत आणि हे हर्षदाचं one of the dream location आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझा आवडतेचा हा प्रवास. आम्ही ज्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे त्यातून पॅनोरामिक व्ह्यू दिसतो आणि हा जो रूट आहे राईन रिव्हर आहे जर्मनीमधली, त्याच्या अलॉंग चालतो. पूर्ण ट्रेन ट्रेन रूट हा राईन रिव्हरच्या अलॉंग आहे, तर एकदम सिनिक व्ह्यू दिसतो. तर मला सगळ्यात जास्त आवडतं या रू या प्रवासात की हा रूट, हा व्ह्यू. सो I hope आणि आम- आम्ही पण तुम्हाला दाखवू हा रूट कसा आहे.
आम्ही दाखवूया तुम्हाला तसं.
जर्मनीमधून साल्झबर्गला जायला आम्ही फ्रँकफर्ट, त्यानंतर म्युनिक आणि त्यानंतर साल्झबर्ग असं जाऊ. अं, कमीत कमी सात ते आठ तास लागणार आम्हाला आता. आणि हा प्रवास एकदम सिनिक आहे आणि छान चालू आहे आणि याला अजून मजेदार करायचं आम्ही ठरवलं आहे. आणि आम्ही आता हा विस्पर चॅलेंज हा गेम खेळू. विस्पर चॅलेंज काय असतं हे हर्षदा तुम्हाला छान सांगेल.
तर विस्पर चॅलेंजमध्ये अतुलच्या कानाला हेडफोन असतील आणि फुल व्हॉल्यूम म्युझिक चालू असेल आणि मी काहीतरी वर्ड्स किंवा वाक्य सांगणार आणि you have to guess it. Just lip reading करून गेस करायचं आहे की मी काय सांगते. ओके, चल let's go.
येस Yes.
आता मी विस्पर करते, बघू अतुल गेस करतोय का.
घरी गेल्यावर गाजर हलवा बनवणार आहे तुम्हाला.
काही
मग then काय आता, then काय असू शकतं आता, असू शकतं असू शकतं. हम्म, हम्म, हम्म. आज थकल्यामुळे इव्हिनिंगला मस्त हेड मसाज करणार तुम्हाला. Yes, I know, that's good.
फक्त no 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 wrong wrong.
Then आव आव.
एक राईट आहे, आधी वेगळं आहे.
नो वडापाव, नो
फास्ट.
मिसळपाव.
आणखी एक वर्ड शब्द आधी मिसळ.
मिसळपावच्या आधी मिसळपाव.
या हे कसं ऐकायला आलं? चिटिंग.
प्रत्येक उन्हाळ्यात इथे यायचं, एक घर घ्यायचं, शेती करायची आणि इव्हिनिंगला मस्त या नदीकाठी यायचं इथं. तू दाखव ही नदी, नदी दाखव ना.
<laughs>
नदीकाठी यायचं, बसायचं, छान चिल करत.
ओके, आपण घेऊया. ओके <laughs> गाईज, आता आम्ही जस्ट म्युनिकला पोहोचलोय आणि आता आमची लगेच ट्रेन आहे साल्सबर्गसाठी आणि दीड तासामध्ये आम्ही साल्सबर्गला पोहोचणार आहे आणि खूप एक्सायटेड. मी फर्स्ट टाइम Austria मध्ये जाते. तर आमच्या म्युनिक टू साल्सबर्ग या प्रवासादरम्यान एक छोटीशी बट खूप खास अशी गोष्ट घडली. आमच्यासमोर एक स्वित्झर्लंडवरून आलेली महिला बसली होती आणि तिच्या बॅगवर लिहिलं होतं स्पिरिट ऑफ ओम. एकदम आश्चर्य वाटलं. ओम म्हणजे आपल्या संस्कृतीतील एवढा गहिरा भाग आणि ती बॅग आम्हाला पाहिल्यानंतर थोडा प्राऊड मुमेंट झाला आणि we could not stop our self. आणि आम्ही तिला विचारलं, hey, do you know what this Om mean? आणि तिने जे उत्तर दिलं ते ऐकून छान वाटलं. ती म्हणाली, I feel very connected to the energy of Om.
Hi, I'm Silke from Switzerland. I was born in Berlin. Om Nava, Om Namah Shivaya.
आता आपण पोहोचलो आहोत Hallstatt या गावात आणि मेन गावात जाण्यासाठी इथून फेरी घेऊन आपल्याला तिथे जायचं आहे. आता आम्ही सध्या फेरीमध्ये आहोत आणि टेन मिनिट्समध्ये मेन गावात पोहोचेल. आपण आलो आहोत Hallstatt Austria मध्ये. हे एक खूप सुंदर असं विलेज आहे. युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये पण याचं नाव आहे. इथे पूर्ण शहरात या गावात मे बी फक्त सातशे लोक राहतात आणि प्रत्येक वर्षी इथे दहा मिलियन लोक फिरायला येतात. त्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की हे किती छान सगळं आहे. पूर्ण असं पर्वतरांगा आहेत, छोटे छोटे घर, हे पाण्याने भरलेला तलाव, खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. हा हालस्टॅटचा सिटी सेंटर आहे, म्हणजे मेन एरिया, ह्या गावाचा मेन एरिया हा आहे आणि किती सुंदर आहे बघा. ते बघा, एकदम छोटे छोटे रोड आहेत आणि एकदम सुंदर असं वाटतंय.
आपण सध्या उन्हाळ्यात आलोय, पण हिवाळ्यात इथं पूर्ण बर्फ असतो आणि तरी पण हे आपले घरं उष्ण ठेवण्यासाठी, गरम ठेवण्यासाठी खाली ते लाकडं लावतात आणि इथून धुपण बाहेर येतं. हॉलस्टॅटमध्ये फिरताना असे फाउंटेन किंवा टॅप बऱ्याच ठिकाणी दिसतील आणि तिथे जर ट्रिंक्स वॉटर लिहिलेलं असेल तर समजायचं हे पाणी पिण्यासाठी सुरक्षित आहे. हे पाणी थेट ऑस्ट्रियन आल्प्समधून येते, थंडगार आणि फ्रेश आणि नैसर्गिक.
तर ही होती हालस्टॅटची छोटीशी ट्रिप. निसर्ग, इतिहास आणि शांतता यांचा परफेक्ट मेळ. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही आलो आहोत साल्झबर्ग, Austria मध्ये. खूप सुंदर असा पॅरानॉमिक व्ह्यू पॉईंट आहे. बॅग ट्रेनच्या ट्रेनमध्येच विसरलो.